नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी कुठे जातो आहे ते तुम्हाला थंबनेलवरनं समजेलच, परंतु तुम्ही म्हणत असाल की कोकणचा रायडर दरवर्षी तळ्यातल्या शेतीचे व्हिडिओ टाकतो, यावर्षी टाकले नाही. तर आज बघू शकताय, आज हा जून महिन्याचा एंडिंग चालू आहे आणि पाऊस तर नाही आहे, ऊन पडलं आहे. म्हणजे शेती करायची की नाही हा प्रश्न पडलेला आहे. आम्ही या रस्त्यावर आहे आणि या रोडवर आहे आणि आम्हाला आता जायचं म्हटलं तर आमची शेती राहिली त्या साईडला. हां कोण हो <laughs> तर बघू शकताय इकडे, आणि आमची शेती राहिली आहे त्या साईडला. आणि आता हा रस्ता वाढतोय, म्हणजे इथे ब्रिज होणार आहे, हे पूर्ण पॅक होणार आहे, इथे माती टाकलेली आहे. आणि मग आम्हाला आता जायचं कुठून ते तुम्हाला दिसेल, सांगतोय बघा. तर इकडे बघू शकतात जायचे पण वांदे झालेले आहेत. हे तरी शॉर्टकट थोडं थोडं जायला मिळत आहे. बघू शकता इकडे संपूर्ण असा रस्त्याचे दोन भाग झालेले आहेत आणि या साईडने आम्हाला जावं लागतंय. चिखलात जर माती ना माती चुकलो तर मेलो, चुकला आहे थोडा. आणि आता या साईडने पण आता रस्त्याचं का वाहतूक सुरुवात केलेली आहे आणि गतिरोधक नसल्यामुळे या साईडने पण गाड्या भरपूर अशा फास्ट येतात आणि पूर्ण पॅक होणार आहे. आणि इकडे बघू शकताय लावणी चालू आहे आणि आता ह्या साईडला सगळं पॅक झाल्यामुळे आणि ह्या साईडने आता आम्हाला यावं लागतं. काय करता हे, काय करू गेलं?
अरे काय करते रे?
हां हे राहिला कोणी. आता शेती करणारी माणसं पण दमल्यासारखी झालेली आहेत आणि शेतीमध्ये इंटरेस्ट कमी लोकांचा राहिलेला दिसतो. म्हणजे काय करणार आणि काय खाणार अशी परिस्थिती झाली आहे. पाऊस व्यवस्थित पडत नाही आहे, हवा तेव्हा पाऊस मिळत नाही आहे, बरेचसे कोपरे हे रिकामे राहतात, पाणी नसतं आणि खूप पाऊस लागला तर पाऊस खूप पडतो, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी पण बरेच जण शेती करायची आहे आपल्याला म्हणून थोडंसं थोडंसं लावून झालेलं आहे. यंदा मामीजी आणि शेती लवकरच झाली, शूटिंग करता आली नाही. हा तरवा काढायचा आहे.
आणि ते आरू बाबा पेंडी दिता. सुट्टी पडली तुका शाळेक? तर गेल्या वर्षी आपण इथूनच व्हिडिओ केलेला. इकडे आता आमचे कोपरे मिथून भाई धरतात. तुम्ही टेम्पोचा जो व्हिडिओ बघितला असत तर इंस्टावर ते कोकण रायडर कोकण या पेजवर तुम्ही बघू शकतात. तर इकडे आपले कोपरे धरतात. आणि इकडे लावणी आमची बघा, आई आणि बाबा लावतात. मी आत्ता कामावरतून येतोय, तर आता जरा. तर आता आम्ही मगाशी आलो होतो आणि त्यानंतर ट्रॅक्टरने एवढं लावून घेतलं, एवढं सगळं लावून घेतलं आहे. आणि हे थोडे धरलेले आहेत. पाऊस अजिबात नाही आहे, थोडासा पडतो आणि जातो, पाणी अजिबात नाही आहे, बघू शकताय वरच्या पट्ट्यांना. आता घरी जातो आहे. नाही, आम्ही घरी जातो आहे आता. पाऊस अजिबात नाही आणि शेतीचं हे असाच प्रकारे काम झालेलं आहे. आणि अजून आमचा तिकडचा तरवा काढायचा वगैरे आहे. आणि माझी गुटली पडली जराशी. तर खूप दिवसानंतर शेतात आल्यानंतर बरं वाटतं जरा. तर आजचा हा तळ्यातील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा. धन्यवाद.